नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपली पेरणी सुरू झाली आहे. तर सकाळी सकाळीच पाऊस आला होता, काल रात्रभर पाऊस आला नाही, तर सकाळी सकाळीच आला. तर असं मन झालं होतं की आता झालं, आता काही आज पण पेरणी होत नाही. पण एवढा काही तो आला नाही, थोडासा आला आणि लगेच चाललं गेला. पण मग आज पण नाही झाली तर मग होणारच नाही, त्यासाठी आज कसं तरी करूनच घेणार आहे. तर छोटा ट्रॅक्टर बोलवून पेरणी यंत्राने आपण आज मका पेरून घेणार आहे. तर तेच काम चालू आहे. तर तुम्हाला मी पुढं दाखवतेच. हे बघा, आधी दोन मकाच्या पिशव्या नेल्या आहे आणि आता ही पण घेऊन चालली. तर सगळीकडे ट्रॅक्टर बाह्या सगळं सुरू झालंय काम. बघा इकडच्या साईडनं पण बाया दिसतंय, सगळीकडे आजूबाजूनी सुरू झालंय तेच काम. तर मी पण आता घेऊन चालले, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर हे बघा झालं एवढं पेरून आणि इकडचं आता एवढंच राहिलंय. तर समोरचं जे आहे ते ते पण बाकी अजून शेड समोरचं. तर हे बघा बाकीचे सगळ्यांच्या पेरण्या सुरू झाल्या आज. हे बघा आता आठ तास काढायचं काम सुरू केलंय. इकडचं क झालंय आता, आणि इथंच थोडंसं डाब होती पाण्याची, बाकी सगळं व्यवस्थित आहे. तर यंदाचे रानं जे आहे ते तणाने जास्त भरले, पाऊस सारखा चालू असल्यामुळं तण जास्त वाढलंय. बांधा वगैरेचं गबाळ मस्त काढून घेतलं होतं यंदा, एवढं काही गबाळ नाही बांधांना. तर ह्या साईडने बघा आपले आंबे वगैरे किती मोठमोठे झालेले, इकडनं दिसतं बघा, आतमध्ये काही दिसत नाही फार्ममध्ये. इकडे हे दोन अशोक वगैरे मस्त झाले. पल्ला असल्यामुळे ट्रॅक्टर घडी घडी उभा करावा लागतो आणि त्याचं पेंड वगैरे काढून घ्यावं लागतं. तरी आपले एवढं त्या मानाने खाली पेंट लागत नाही. सकाळी सकाळी लईच पाऊस झाल्यामुळं तिकडे लागत होतं, ते आधी शेजारच्या वावरात काढीत होते तिकडे. तर आता थोडं उन्हामुळे वरची खपली जी आहे ती थोडी सुकली आहे.
तर हे बघा, ही मांजर वरती बघत होती, काय आहे म्हटलं वरती, ती पत्र्यावर बघू राहिली. हे बघा, हळूहळू चोरत चोरत पाऊलं चालली. तर पत्र्यावरती हे बघा, इथं शेंड्यावरती दिसतोय का सरडे, ती त्या सरड्याकडे बघत होती. मी म्हटलं कशाकडे बघते, तर मला वाटलं इथे एवढं गबळ वगैरे ठेवलंय काही वेगळंच आहे काय, तर साप वगैरेच बघते काय म्हटलं, पण ती त्या सरड्याकडे बघत होती. बघा ती अजून पण बघते बघा वरती मान करून. हे बघ आलं इकडं आता परत इकडच्या खालच्या चालीमध्ये. हे बघा जाऊन पोहोचलीत बघा तिथपर्यंत, पण तो काही तिथं राहिला नाही आता, सरड्या वरती गेला असेल निघून. हे चढलीच शेवटी. हाय का तिथं आहे माझ्याकडे पहा, दिसतो का मधी गेलाय त्याच्यावर.